GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या सातव्या वेतन आयोगाच्या वेतन थकबाकी संदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ज्या राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते जे आहेत ते मिळालेले नाहीत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. किंवा फेब्रुवारीचं वेतन जे आहे ते मिळालेलं नाही दोन हजार पंचवीसचं, त्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, आदेश निर्गमित झालेला आहे. कोणतं ते परिपत्रक आहे, कोणत्या सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना याचा फायदा मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचं अतिशय महत्त्वपूर्ण असं एक हे परिपत्रक आहे, आदेश आहे. लेखाशीर्ष पंचवीस अकरामधील माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं राहिलेलं वेतन जे आहे आणि सातव्या वेतन आयोगातील जे उर्वरित हप्ते आहेत, ज्या कर्मचाऱ्यांना हे हप्ते मिळालेले नाहीत, पाचवा हप्ता बऱ्याच सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अजूनही मिळालेला नाही, त्या संदर्भात ते निर्गमित करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. पर्याय अनुदान उपलब्ध नसल्यानं आर्थिक वर्षातील दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील नियमित वेतन आणि जे सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जो आहे तो अदा होऊ शकलेला नव्हता आणि या अनुषंगानं माहे दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यासाठी काही जिल्ह्यात पर्याप्त अनुदान उपलब्ध नसल्यानं पाचवा हप्ता अदा होऊ शकलेला नाही आणि आता त्या त्या वर्षातील वर्ष देयके एकतीस मार्चपूर्वी अदा न झाल्यास ती थकीत समजण्यात येऊन मान्यतेसाठी संचालनालयास सादर करून मान्यता घेण्याचे आता निर्देश निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जो आहे तो अदा करण्यासंदर्भात या कार्यपद्धतीचा अवलंब करावा आणि ऑनलाईन थकीत देयके सादर करत असताना प्रशासकीय मान्यता आदेश क्रमांक नमूद करणं गरजेचं आहे. लेखाशीर्ष दोनशे वीस दोनशे पाच अकरामध्ये माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं राहिलेलं वेतन देयक ऑनलाईन सादर करण्यासाठी संचालनालयाचे सदर पत्राचा क्रमांक संदर्भ क्रमांक म्हणून नोंद करावा. माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं राहिलेले वेतन देयक ऑनलाईन मान्यतेसाठी सादर करण्यात यावं. त्यामुळे निश्चितच ज्या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता प्रलंबित आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांचं वेतना वेतन निधी अभावी वेतन झालेलं नाही त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. ज्या पेन्शनधारकांचं, निवृत्त वेतनधारकांचं, विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्त वेतनधारक जे आहेत त्यांचा सातव्या वेतन आयोगाचा प्रलंबित हप्ता जो आहे तो या पत्राच्या अनुषंगानं देय होणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचारी पेन्शनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. आपल्याला सातव्या वेतन आयोगाचे सर्व थकीत हप्ते जे आहेत ते मिळाले का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. काही प्रलंबित हप्ते राहिल्यास नक्की आपला विभाग आणि आपला सातव्या वेतन आयोगाचा कितवा हप्ता देय राहिलेला आहे ते कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.